नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या रव्याची सांजोरी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता अशी मस्त टम्म फुगलेली आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्ही हे थंड करून आठ ते दहा दिवससुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता, खराब होत नाही. महाराष्ट्रामध्ये खूप परंपरा आहे ही सांजोरी बनवण्याची, लग्नामध्ये खूप याला मान आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीची गव्हाच्या रव्याची Telchi. तर त्यासाठी मी इथं एक वाटी गहू घेतलेले आहेत, कपानंसुद्धा एक कप गहू आहेत. तर सुरुवातीला आपल्याला हे गहू आता भाजून घ्यायचे आहेत. मी इथे एक जड बुडाचा पॅन ठेवलेला आहे, तर यामध्ये आपल्याला हे गहू घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे मीडियम गॅसवर असे थोडेसे गोल्डन कलर होईपर्यंत हे गहू भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही, मीडियम गॅसवरच आपल्याला व्यवस्थित हे गहू भाजायचे आहेत. गहू व्यवस्थित भाजले म्हणजे आपली Telchi खूप टेस्टी लागते, त्यामुळे गहू आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. याला थोडेसे डाग पडले पाहिजे आणि थोडेसा असा गोल्डन कलर झाला पाहिजे गव्हाचा. आपले गहू भाजत आलेले आहेत, असा पॉपकॉर्नसारखा आवाज येत आहे, तुम्ही बघू शकता किंवा ऐकू शकता गव्हाचा आवाज. याला डागसुद्धा पडलेले आहेत आणि थोडासा असा गोल्डन कलर झालेला आहे गव्हाचा. पूर्वीच्या काळी आपली आई किंवा आजी अशा प्रकारेच गहू भाजून त्याचा रवा काढायची आणि त्याची सांजोरी किंवा Telchi बनवायची. खायला खूप टेस्टी लागायची आणि टिकायलासुद्धा हे सात ते आठ दिवस टिकायची. आता बरेच जण रवा भाजून रव्याची Telchi किंवा सांजोरी बनवतात, पण रव्याची एवढी टेस्टी लागत नाही. याची बनवलेली सांजोरी खूप टेस्टी लागते. अक्षय तृतीया जवळ आलेली आहे, बरेच जण अक्षय तृतीयाला रव्याची सांजोरी किंवा Telchi किंवा सारोटीसुद्धा म्हणतात याला. आपले गहू असे मस्त भाजलेले आहेत. तर आता आपण हे खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. आपण भाजून घेतलेले गहूसुद्धा थंड झालेले आहेत. तर आता एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे गहू काढून घ्यायचे आहेत. आता याला झाकण लावून आपल्याला हे पल्स मोडवर याचा रवा करून घ्यायचा आहे. पीठ करायचं नाही, थोडासा आपण जसा जाड रवा राहतो आपला त्या प्रकारे आपल्याला याचा रवा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण रवा करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा आपला जसा जाड रवा राहतो त्या प्रकारे मी हा गव्हाचा रवा करून घेतलेला आहे. परत तोच पॅन ठेवलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी पाणी.
त्यानंतर एक वाटी गूळ घालायचा आपल्याला यामध्ये. मी एक वाटी गहू घेतले होते, तर एक वाटी गव्हाला मी एक वाटी गूळ वापरलेला आहे. आता आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. आपल्याला पाक वगैरे करायचं नाही, फक्त विरघळून घ्यायचा आहे गूळ आपल्याला. आपल्याला समप्रमाणात गूळ वापरायचा आहे. एक वाटी गव्हाला एक वाटी गूळ वापरायचा आहे, म्हणजे भरपूर गोड होतं. ते गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गूळ आपला व्यवस्थित विरघळलेला आहे आणि पाण्याला उकळी आलेली आहे आपल्या पाकाला. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. व्यवस्थित विरघळलेला आहे गूळ. आता यामध्ये आपल्याला गव्हाचा रवा बनवून घेतलेला तो घालायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. अगदी दोन मिनिटातच आपला गूळ विरघळलेला होता, आपल्याला पाक वगैरे करायचा नव्हता. तर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. हे सुरुवातीला थोडंसं सैल दिसत आहे मिश्रण, पण हे रवा भिजल्यानंतर असं कोरडं मिश्रण होतं आपलं. सात ते आठ घंटे आपल्याला हे भिजू द्यायचं आहे किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही भिजू दिलं तर चालेल. आता आपल्याला यावर झाकण ठेवून हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे, म्हणजे हा रवा व्यवस्थित फुगला जातो. अशा प्रकारे आपला सांजोरा भिजला आहे, तुम्ही बघू शकता. दहा ते बारा घंटे हे मी सांजोरा भिजवून घेतलेला आहे, असा व्यवस्थित भिजलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला सुंठ पावडर. त्यानंतर मी एक चमचा सोप भाजून थोडंसं असं जाडसर कुटून घेतलेलं ते घालायचं आपल्याला. सोपचा आणि सुंठ पावडरचा या, यामध्ये खूप छान फ्लेवर येतो. आपल्याला यामध्ये वेलची किंवा जायफळ वापरायचं नाही, सुंठ पावडर आणि भाजलेल्या सोपची पूड घालायची आहे यामध्ये. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. असा मोकळा आपला सांजोरा झालेला आहे, मस्त भिजलेला आहे, एकदम असा मऊ भिजलेला आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे साईडला ठेवून आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ.
मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जसं दररोजच्या पोळीला पीठ मळतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आपल्याला यामध्ये. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त सैल पण नाही आहे. आता आपल्याला हे पीठ झाकून अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. अर्धा तास झालेला आहे तर आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आणखीन थोडंसं आपण याला मळून घेऊया. मस्त आपलं पीठ भिजलेलं आहे अशा प्रकारे. आता आपण याचा उंडा बनवून घेऊया. अशा प्रकारे मी एवढं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं आपल्याला कोरड्या पिठामध्ये हे उंडा बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे याची एक वाटी बनवायची आहे. त्यानंतर जेवढं आपण पीठ घेतलं होतं तेवढंच आपल्याला हा सांजोरा घ्यायचा आहे. स्टफिंग यामध्ये घालायचं आहे अशा प्रकारे. आता याचा व्यवस्थित आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. दोन्ही अंगठ्यांना असं दाबून तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे याचा वरचा भाग याला व्यवस्थित याचा बंद करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे उंडा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे उंडा लाटून घ्यायचा आहे. आता हा उंडा आपल्याला कोरड्या पिठामध्ये थोडासा बुडवून घ्यायचा आहे. याचं पीठ सगळं असं काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपल्याला हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे याला, म्हणजे स्टफिंग सगळीकडे व्यवस्थित जातं आहे असं केल्यामुळे. आता आपल्याला व्यवस्थित याला लाटून घ्यायचं आहे. याला जास्त जोर द्यायचा नाही, असं हलक्या हाताने आपल्याला हे Telchi लाटायची आहे. अशा प्रकारे आपल्याला जास्त पातळ नाही करायची, थोडीशी जाडच ठेवायची आहे.
अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. याच्यापेक्षा पातळ आपल्याला लाटायची नाही आहे. अशी मस्त लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे, तर हे तळून घेऊया आपण तेलची. आपलं तेलसुद्धा व्यवस्थित तापलेलं आहे. जास्त बी कडकडीत आपल्याला तेल तापवायचं नाही. तर इथं मी दोन सांजुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला सुरुवातीला एक तळून घ्यायचे आहे. व्यवस्थित आपल्याला तेलात सोडायचे आहे अशा प्रकारे. आपल्याला लगेचच पलटी करायची नाही. एक मिनिटभर आपल्याला सांजोरी अशीच ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला पलटी करायची आहे. एक मिनिटभर झालेला आहे, तर आता आपण सांजोरी पलटी करून घेऊया. व्यवस्थित आपल्याला पलटी करायची आहे. अशी मस्त आपली सांजोरी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. असं थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. मस्त फुगलेली आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे, म्हणजे मग व्यवस्थित तळल्या जाते आपली सांजोरी. लग्नामध्ये सुद्धा हे मराठवाड्यात खूप ठिकाणी परंपरा आहे तेलची बनवायची. ज्यावेळेस मुलगी सासरी जाते त्यावेळेस माहेरहून हे तिच्याबरोबर ही सांजोरी बनवून दिली जाते किंवा ह्याला तेलची म्हणते किंवा शिदोरीसुद्धा म्हणली जाते. तुमच्याकडं काय म्हणतात हे कमेंट करून सांगा. व्यवस्थित तळायचे आपल्याला हे दोन्ही साईडकडून. दुसरीसुद्धा मस्त तळलेले आहे, तुम्ही बघू शकता, असा मस्त कलर आलेला आहे. दोन्ही साईडकडून व्यवस्थित आपली दुसरीसुद्धा सांजोरी तळलेली आहे आणि अशी टम्म फुगलेली आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. बाकीच्या राहिलेल्या सुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायच्या आहेत. अशी मस्त आपली गव्हाच्या रव्याची तेलची आपली तयार झालेली आहे. अशी मस्त टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही हे थंड करून आठ ते दहा दिवससुद्धा खाऊ शकता, खराब होत नाही. तुम्हीसुद्धा ह्या अक्षय तृतीयाला नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.